तो ये मेरे से गलती हो गई। और वहां पे ऐसे होता था कि अगर फालतू की बातों के झगड़े होगी आपको देखने में तो यार इतना बड़ा मुद्दा नहीं है, इस पे लड़ना नहीं चाहिए, लेकिन यहाँ पे ऐसा है कि छोटे मुद्दे को भी बड़ा मुद्दा बना के लड़ना पड़ता है।
तर मित्रांनो, Arbaz Patel झाले घराच्या बाहेर आणि बाहेर जाऊन आपली ऑडियन्स समोर मत ठेवली. आणि मित्रांनो, जे काही त्यांचे इव्हिक्शन झाले ना त्याच्याबद्दल खूप काही म्हणले आहे, कोण विनर बनणार आहे या सगळ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पहिले सांगलो होतं अरबाजचं इव्हिक्शन होणार आहे, बघा ते बातमी खरी निघली, यासाठी म्हणतो चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये नाही का आपल्याला घरामध्ये अरबाजचं इव्हिक्शन बघायला भेटले आणि बाहेर जाऊन इथं अरबाजनं जे शॉकिंग इव्हिक्शन इंटरव्ह्यू दिले ना या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. बघा, अरबाजनं ये म्हणले डायरेक्ट मीडियासमोर की माझा जे इव्हिक्शन झाले ना मला तर अनफेअर वाटले, मी बाहेर येऊन बघलो मला काय थोडं सपोर्ट भेटले नाही, मात्र मी ज्या प्रकारे घरामध्ये गेम खेळलो ना पब्लिकला ते कोणाला जास्त आवडलं नाही असं मला वाटते. मला नाही का लई प्रेक्षक इथं हेट द्यायलेत. हां, तुम्हाला माहीत असेल अरबाजला नाही काय कोणी इथं फॅन्स पसंत करणार गेले ते, कारण अरबाजनं हे पण म्हणले मी नाही का बारीक बारीक मुद्द्यावर तिथं भांडत होतो, माझं ॲग्रेशन ते बहुतेक पब्लिकला प्रेक्षकाला आवडलं नाही, यासाठी अरबाजला कमी वोट भेटले, यासाठी ते बाहेर आले. आणि मित्रांनो, Arbaz Patelने आपल्या इंटरव्ह्यूमध्ये हे सुद्धा म्हणलेलं आहे की माझं जे इव्हिक्शन झाले ना मला टॉप 5मध्ये तर न्यायचं होतं, माझं जे इव्हिक्शन झाले ना मला अनफेअर वाटले, कारण की या त्या टाईमला नाही का Arbaz Patel घरातले कॅप्टन होते आणि अरबाजचं असं म्हणणं आहे की कॅप्टन काय बाहेर जाऊ शकणार, मग कॅप्टन बनून त्यांना काय फायदा होतो. आणि मित्रांनो, Arbaz Patelने हे सुद्धा म्हणले की त्यांना नाही का प्रेक्षक काही एवढं पसंत करणार गेले, लय प्रेक्षक पसंत कराले. आणि मित्रांनो, Arbaz Patel नाही का आपल्या इव्हिक्शननं इथं नाखुश दिसालेत.